नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खास khandeshi bharit केलेलं आहे. तसंही आता षड्रोत्सव येते खंडोबाचा, चंपाषष्ठी येते, त्यावेळेला सगळ्यांकडेच भरीत भाकरी केली जाते. त्यावेळी पण तुम्ही करून बघू शकता. चला तर मग बघूया हे भरीत कसं करायचं ते. काड्यांवरती म्हणजे चुलीवरती वगैरे भाजलेलं khandeshi वांग्याचं भरीत. khandeshi bharit करताना ही अशी हिरवी मोठी वांगी लागतात. ही वांगी बघताना छान अशी कुठल्याही प्रकारच्या सुरकुत्या वळ्या नसाव्या आणि वांगं असं आतून वरनं कडक आणि आतून मऊ असं पाहून घ्यायचं. हे मी आठशे ग्रॅम वांगे घेतलेले आहेत. त्यासाठी इतर लागणारं साहित्य म्हणजे शंभर ग्रॅम हिरवी मिरची आहे, वाटीभर शेंगदाणे घेणार आहेत. शेंगदाणे हे ऐच्छिक, तुम तुम्हाला किती पाहिजे त्याप्रमाणे. त्याच्यानंतर तेल, जिरं, मीठ. ह्या ज्या मिरच्या आहेत बाकीच्या थोड्याशा ठेवलेल्या ह्या तळून खाण्यासाठी आहेत. त्याच्यानंतर लसणाचे दोन गाठे आहेत, जे जवळजवळ एक चाळीस पाकळ्या आहेत, आणि भरपूर Kothimbir. चला तर मग आता आधी आपण वांगे भाजायला ठेवूया. वांग्याला आपले असे थोडे थोडे छिद्र, खूपही जास्त करायचे नाही बरं, एक पाच सहा छिद्र असे चा सुरीनी चाकूनी करून घ्या. हे का बरं, तर हे वांगं फुटू नये म्हणून आपल्याला हे छिद्र करून घ्यायचे आहेत. याला काहीही तेल वगैरे लावायची गरज नाही. आता हे जेव्हा आपण चुलीवर किंवा काड्यांवरती भाजतो ना, तर ते आपोआपच त्यात वांग्याचंच तेल सुटायला लागतं आणि ज्या वेळेला ते वांगं भाजून होतं त्यावेळेला त्याचा साईज कमी होतो, म्हणजे आपण समजायचं की आतून व्यवस्थित वांगं भाजल्या गेलेलं आहे. असे एकूण माझे मी आठशे ग्रॅम म्हणजे चार वांगे घेतलेले आहेत. हे पहा, आता आपली चूल छान पेटली आहे. त्याच्यावर आपण हे वांगे भाजण्याचं हे ठेवूया आणि.
आता दुसऱ्या चुलीवर मी तवा ठेवते आहे आणि या तव्यावर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. याच्या शंभर ग्रॅम मी मिरच्या घेतल्या होत्या, त्या मी तव्यावर छान भाजून घेणार आहे. या छान पांढऱ्या आणि याला असे ना फोडो फोडो येणं म्हणतात ना, तसं आलं की समजायचं की मिरची भाजली गेली आहे. आता या मिरच्या आपल्याला दिसत आहेत. आता या एका साईडने अशा थोड्याशा जळलेल्या आहेत, असे पांढुरके पण आलेलं आहे, जळके पण आलेलं आहे. म्हणजे या मिरच्या आता भाजल्या जात आहेत, थोड्याशा काळपट होत आहेत. तर सगळ्या साईडने अशा थोड्याशा भाजून घेऊया. हे पहा, आता या मिरच्या आपल्या छान भाजून झालेल्या आहेत. याच्यापेक्षा जास्त नाही भाजायच्या, या आता आपण काढून घेऊया. वांगे आपले एका साईडने भाजून होत आहेत. आता आपण पलटून घेऊया दोन्ही वांगे. अशाच पद्धतीने आपण चारही वांगे छान या लाकडांच्या याच्यावर चुलीवर भाजून घेऊया. मी हे वाटीभर शेंगदाणे घेतले, ते मी थोडेसे तव्यावर भाजून घेते, खूप नाही, थोडेसे. त्यातला कच्चटपणा निघून जाईल, कारण आपली चूलही खूप पेटलेली आहे आणि तवा पण, त्याच्यामुळे दाणे पटकन भाजले जाणार आहे. पहा, पटकन ते भाजले जाते लगेच. मी आता काही सेकंदातच भा झाले पहा. हे आता मी भाजून घेणार आहे आणि मग आपल्याला ते फोडणीत घालायचे आहेत. मी याच्यात तेल घालते. khandeshi bharit म्हणजे भरपूर तेल. आता हे तेल मी घेतलेलं आहे कारण याच्यात आपल्याला आधी मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या मिरच्या आहे ना, यांना मी थोडंसं चिरा देऊन घेतल्या आणि या मिरच्या आपल्या घरी किती मेंबर्स आहे ते पाहून आपण तळून घ्यायचे आहे. हे बघा, आता या मिरच्या अशा आपण छान तळून घेऊया. या भरीत आणि भाकरी आपण जेव्हा खातो त्यावेळेला अशी तळलेली मिरची खूप सुंदर लागते, म्हणून या मिरच्या अशा तळून घ्यायच्या आहेत. या अशा आता आपण काढून घेऊया. आता आपले वांगे भाजून झाले, हे काढून घेऊया. हे पहा, आता आपण दुसरे लॉट ठेवूया भाजायला. हे बघा, आता हे आपले वांगे छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया.
आपले वांगे थंड होतपर्यंत आपण भाकरी करून घेऊया. हे पण आता आपण हिला पलटून घेऊया. छान चुलीवरची खमंग भाकर होते. हे पहा, आपली भाकर किती सुंदर फुगते आहे बघा. एका चुलीवर एक भाकर ठेवली आहे, दुसऱ्या चुलीवर दुसरी भाकर टाकलेली आहे. अशा भराभरा आपल्या भाकरी होत आहेत. या सगळ्या भाकरी होतपर्यंत वांगे थंड होतील, मग आपण परत भरताची तयारी सुरू करूया. आता हे वांगे आपण बघून घेऊया, काही किडके आहेत का, अळी आहे का, सगळं. असे आधी वांगे छान भाजून घेतल्यानंतर थंड झाले हे बघून घ्यायचं. त्याच्यानंतरच आपण त्याला छान कापून आणि मग वाटूनच घ्यायचे असतात. हे खलबत्त्यात वाटून घेऊया. खानदेशात ते वाटण्याचं त्यांचं लाकडाचं एक असतं, असं आपल्या खलबत्त्यासारखंच असतं पण ते लाकडाचं असतं. ते नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी तुम्हाला खलबत्त्यातच दाखवणार आहे. आता हे सगळे वांगे आपले चेक करून झालेले आहेत. आता आपण ह्याला असे बारीक बारीक काप करून घेऊया, म्हणजे मग आपल्याला ते खलबत्त्यात कुटायला सोयीचे जातात. खलबत्त्यातनं आपण असा जाडसर लसूण वाटून घेतलाय आणि जी मिरची आपण भाजून घेतली ती तव्यावर, त्या मिरच्या पण मी खलबत्त्यातनं अशा जाडसर वाटून घेतलेल्या आहे. आता आपण हे जे वा भाजलेले वांगे आहेत ते देखील खलबत्त्यातनं कुटून घेऊया. एकदम बारीक एकजीव करायचं याला, एकदम छान असे एकजीव करून घेते वांगे छान वाटून वाटून. आणि मग हे झालं की आपण मग चुलीवरती कढई ठेवून फोडणी करून घेऊया. हे बघा, आता आपण आधी शेंगदाणे घालूया.
आपण तव्यावर आधी थोडेसे भाजून घेतलेले होते. आता शेंगदाणे घातल्यावर त्यात काही सेकंद हे थोडेसे तळून घ्यायचे. जिरं टाकलंय. जिरे झाल्या झाल्या हिरवी मिरची, मिरचीचा तिखटपणा किती आहे हे बघून तुम्ही मिरची घाला. काय असतं khandeshi याच्यात तुम्ही हे तिखट हळद तिखट घालत नाही, त्यामुळे जो काही तिखटपणा उतरतो तो मिरचीचाच उतरतो. आता आपण हा लसूण घालूया. मीठ आता अंदाजानेच घालायचं आहे, कमी झालं तर नंतर आपण टाकू शकतो. झालं की आपण हे जे भर भाजलेले वांगे होते भरताचे एकजीव केलेले ते घालूया. हे बघा, आता आपण वांगे टाकल्यावर आता याच्यात भरपूर कोथिंबीर घालायची आहे. सतत हे परतत राहायचं. आपल्या लक्षात येतं परतवता परतवता की हे भरीत घट्ट होत आहे, म्हणजे जे आधी आधी आपण तेल टाकलं आहे ना ते पूर्ण ते ॲब्झॉर्ब करत आहे, सोक करून घेत आहे. जसं हे लक्षात येतं ना तसं आपल्याला परत याच्यात तेल सोडायचं आहे. आता आपण याच्यावर असं तेल सोडूया आणि परत याला असं परतवायचं. आता जवळजवळ दहा मिनिटं मी याला छान परतवलेलं आहे आणि आता याला तुम्हाला दिसत असेल हळूहळू तेल सुटायला लागलंय. तेल सुटणं म्हणजे त्याला फ्लफी होणं, त्यांचं खानदेशात असं म्हणतात फुलवणं. तर त्याच्यामुळे आता याला हळूहळू आता तेल सुटायला लागलेलं आहे. अजून एक दोन मिनटं आपण ठेवूया आणि त्याला छान तेल सुटलं की मी दाखवते परत. मी अजून दोन तीन मिनटं परतवून घेते. हे बघा, तुम्हाला आता दिसत असेल आहे त्याला कसं छान तेल सुटलेलं आहे.
म्हणजेच काय की ते खूप हलकं होऊन जातं. व्यवस्थित आपण सतत परतत असल्यामुळे आणि छान तेल टाकल्यामुळे. आणि आता या क्षणी तुम्ही मिठाची चव बघू शकता. आपलं भरीत पूर्ण तयार आहे. वरनं थोडीशी कोथिंबीर पेरली की सर्व करायला आपण तयार आहोत. हे पहा, आता माझं भाक भाकरी झाल्या आहे, भरीतही झालेलं आहे आणि आता हे पनीरला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आता चुलीवरच छानपैकी आता आम्ही पनीर टिक्का करणार आहोत. त्याच्यासाठी छान पनीर केलेलं आहे, कांदा आहे, पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची, हिरवी सिमला मिरची आहे, ब्रोकोली आहे, फुलकोबी आहे, असं सगळ्याला छान मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि हे सगळं झाल्यावर हे आम्ही आता पनीर टिक्का करणार आहे. पण माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण कसं मॅरिनेट करते आणि पनीर टिक्का कसा करते ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवीन. हे आता आपण भरीत असं छान काढून घेऊया. आपल्या छान चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं भरीत, त्याच्यावर अजून मी थोडीशी कोथिंबीर पेरते आहे. ही कोथिंबीर टाकते छान, कांदा, तळलेली मिरची आणि आता आपण त्याच्याबरोबर ही भाकर घेऊया. ही अशी भाकर बघा, khandeshi bharit कुठल्या पद्धतीने करतात. यात हळद तिखट घालत नाही, भरपूर तेलातलं पण अतिशय चविष्ट, सुंदर, अगदी छान असं सतत खावं, एकदा खाल्लं की खावंसं वाटणारं असं आपलं khandeshi bharit तयार आहे, खास चुलीवरचं. तुम्ही पण करून बघा. चुलीवर शक्य नसेल तर गॅसवर केलं या पद्धतीने तरीही हरकत नाही. तुम्हाला जर माझी डिश आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तुम्ही पण माझ्या या व्हिडिओला लाईक करा, इतरांनाही सांगा माझा व्हिडिओ बघायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला, आणि तुमच्याबरोबरच तुमच्या मित्रपरिवाराला देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. पहा, मी आज ज्वारीची भाकर केलेली आहे, पण याच्याबरोबर तशी कळणीची भाकर खातात, तुम्ही तीही करू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.